दारुणे मुकला व्यर्थची भुकला, संसार सुटला व्यसनाने. व्यसनाच्या पाया व्यर्थ तुझी काया, जीवन हे वाया घालू नको. वेळ बिकट म्हणून संकट, व्यसन अफाट करू नको. विके शेतमळा भुले गोतावळा, संसाराचा लळा तुझ नाही. हरपली शुद्धी सुचते कुबुद्धी, संपत्तीची वृद्धी होई कैसी. बळ मनगट काया दणकट, जाईन संकट हे श्रमाने. आहेस अटळ जरी का मरण, हाताने सरण रचू नको. गर्व त्यागाचे तुला जगायचे, कसे वागायचे तूच जाण. तुझ्या जीवनाचा तूच शिल्पकार, देऊन आकार कर्तव्याला. नमस्कार, मी सुषमा अण्णासाहेब मोरे, इयत्ता 10वी, जिल्हा परिषद प्रशाला वडगाव सिद्धेश्वर या शाळेची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते, व्यसनमुक्ती काळाची गरज. विश्वस्पर्धेत उतरणारा आपला भारत देश लोकसंख्येत अग्रगण्य देश, तरुण देश म्हणून नावारूपाला आलेला आहे. असे असले तरी आपल्या भारत देशाला अनेक समस्यांनी वेढले आहे. मग ती समस्या सामाजिक असो, राजकीय असो, आर्थिक असो की शैक्षणिक, त्याला कारणेही अनेक आहेत. उदाहरणार्थ भ्रष्टाचार, कुपोषण, गरिबी, व्यसनाधीनता. मित्रांनो, आजच्या या आधुनिक युगात माणूस प्रगतीच्या शर्यतीत इतका गुंतला आहे की तो दुःख, तणाव, चिंता, नैराश्य दूर करण्यासाठी दारू, सिगारेट, तंबाखू, ड्रग्ज अशा व्यसनांकडे वळतो आहे. सुरुवात केवळ एकदा करून पाहू अशाने होते, पण नंतर तीच सवय होते आणि मग सवयीचं व्यसन होतं. व्यसन केवळ पदार्थाचे नाही, तर गेमिंग, मोबाईल, सोशल मीडियाचे व्यसनही आज तितकेच धोक्याचे झाले आहे. व्यसनाने शरीर थकते, मन अस्वस्थ होते, तर कुटुंब उद्ध्वस्त होते. पण हे माणसाला कळतच नाही. आता तर मानवाने निर्लज्जपणाच्या सीमाच त्यागल्यात. आता तो म्हणायला लागलाय की बियरमुळे सर्दी खोकला दूर होतोय, तर दुसरीकडे तो म्हणतोय की बियरमुळे तब्येत सुधारते. अरे बाबा, काय हा तुझा फालतूपणा? जर बियरमुळे तब्येत सुधारत असेल, सर्दी खोकला बरा होत असेल, तर सरकारने सरकारी दवाखान्यात गोळ्या औषधांऐवजी दारूच्या बाटल्या फुकटच नसत्या का हो वाटल्या? आणि या युवकांकडून आम्ही अपेक्षा करतो ते छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राची. अरे कुठे ते शिवराय, ते शिवरायांचे मर्द मावळे. शिवरायांचे मर्द मावळे सकाळी उठे, धावत सुटे, प्राण पडे पर पीछे नहीं हटे. आणि आजचे आमचे मर्द मावळे उशिरा उठे, अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे, पर पीछे नहीं हटे. मित्रांनो, व्यसन करायचंच आहे तर मेहनतीचं करा. रोग झालाच तरी अशाचा होईल. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत हे नशेचं वादळ उग्र रूप धारण करत आहे. अनेक कुटुंबांची राख रांगोळी होत आहे. सिगारेटच्या पाकिटावर हे शरीराला धोकादायक आहे असे लिहिलेले असले तरी आजची तरुण पिढी, आजची किशोरवयीन मुले या व्यसनाच्या आहारी जात आहेत.
काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला. बंद झाल्या शिक्षण जाहिराती, बंद झाल्या शिक्षण जाहिराती, जुगार प्रसिद्ध झाला. हिंदी मराठी कलाकार सुद्धा रमीच खेळा म्हणाला. जंगली रमी पे आओ ना महाराज, जंगली रमी पे आओ ना महाराज, डायलॉग हाही फेमस झाला. गुटख्यामुळे धारीवाला सुद्धा श्रीमंत झाला. गुटख्यामुळे धारीवाला सुद्धा श्रीमंत झाला. पण या भारताचा तरुण मात्र या व्यसनामुळे वाया गेला, या व्यसनामुळे वाया गेला. मित्रांनो, आजची तरुण पिढी व्यसनाच्या खूप आहारी गेली आहे. आजच्या पिढीला mobile, gaming, social media, PUBG, Free Fire, Instagram, Facebook हे सर्व माहीत आहे. पण वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर चढणारे शहीद भगतसिंग माहीत नाहीत. आजच्या तरुण पिढीला ऐश्वर्या रायसारख्या मुलीचं तर सय्यदसारख्या मुलाचं नाव माहीत आहे, पण जे भारताचे राष्ट्रपती होऊन गेले डॉक्टर APJ Abdul Kalam हे कोणालाही माहीत नाहीत. अशी ही आजची परिस्थिती आहे. आजचा तरुण म्हणतोय, मी आहे तरुण, घे मजा करून, जाशील मरून, टाकतील पुरून. आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवायचं असेल तर ही वृत्ती आपल्याला सोडावी लागेल. नशेच्या या अजगररूपी विळख्याला नष्ट करावे लागेल. जर प्रत्येकाने स्वतः म्हटले की मी व्यसनाला नाही म्हणेन, तर आपला देश, आपला समाज, आपले कुटुंब खऱ्या अर्थाने समृद्ध बनेल. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, no smoke, no drink, no pain, just fresh air and a happy brain. धन्यवाद.